नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या रणांगणामध्ये एकेकाची विकेट चालली आहे आणि आता शिंदे गटाच्या भावना गवळींची विकेट गेलेली आहे. नेमक्या या भावना गवळी आहेत तरी कोण आणि त्यांचा हा सगळा विषय चर्चेत कसा आला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंपासून वेगळे झाले आणि वेगळे झाल्यानंतर त्यांच्यासोबत अनेक आमदार आणि खासदार गेले. याच खासदारांपैकी एक म्हणजे भावना गवळी. या भावना गवळी म्हणजे स्वर्गीय पुंडलिक गवळी यांच्या त्या कन्या. स्वर्गीय पुंडलिक गवळी हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते होते आणि मंत्री देखील राहिलेले होते आणि त्यांच्याच या कन्येला शिवसेनेने 1999 मध्ये संधी दिली. 1999 मध्ये सगळ्यात पहिल्यांदा खासदार बनलेल्या भावना गवळी 2024 पर्यंत महाराष्ट्राच्या वाशिम यवतमाळ मतदारसंघाला रिप्रेझेंट करतात. गेली 25 वर्ष ते या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून येतात आणि याच भावना गवळींच्या घरी ऑफिसेसवरती 2021 मध्ये ईडीनी धाडी टाकल्या आणि याच धाडीला घाबरून की काय भावना गवळी शिंदेसोबत निघाल्या. आता शिंदेसोबत गेल्यानंतर भावना गवळींना मोदी हे त्यांचे मोठे भाऊ वाटायला लागले. अगदी रक्षाबंधनाचा कार्यक्रम देखील झाला आणि आता त्याच कार्यक्रमानंतर त्याच भावना गवळींच्या तिकीट कापण्याचा कार्यक्रम सुद्धा झालेला आहे. तर मित्रांनो, भावना गवळी आता इथून पुढे काय करणार हे येणाऱ्या काळात आपल्याला लक्षात येईलच, परंतु तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.